अंबादास दानवे आणि Eknath Shinde यांच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. एकनाथ शिंदेंच्या मनातील चिंता आता त्यांच्या चेहऱ्यावर दिसते. अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदेवर या प्रकारे टीका केलेली आहे. मनसे भाजपसाठी काम करते आहे आणि अंबादास दानवे यांनी मनसेला सुद्धा आपल्या वक्तव्यातून टोला लगावला.
चेहरा जरी बघितला Eknath Shinde साहेबांचा मागच्या चार सहा महिन्यातला, तर त्यांच्या मनात काय आहे, त्यांची मानसिकता काय दिसते, बोलण्याची गरज नाही. आता वरून ते आमच्या मनात काही नाही काही नाही काही नाही म्हणत असेल तर मग का अजून तुमचा पालकमंत्र्याचा तिढा सुटला नाही? का तुमच्या खात्याच्या फायली सगळ्या अजितदादांना अडवल्या असं तुमच्या मंत्र्यांचं म्हणणं आहे? आता का तुम्हाला पहिल्यासारखा दोन दोनशे चार चारशे कोटी निधी मिळत नाही? का मिळत नाही? आता तुम्ही सांगितलेल्या बदल्या सुद्धा होत नाही. तुमच्या खात्याच्या मंत्र्याच्या खात्याच्या बदल्या Devendra Fadnavis करतात तरी तुम्हाला कोणी विचारत नाही. हे धुसफूस नाही तर काय? मनसे भाजपाचा अजेंडा जो भाजपाला राबवता येत नाही ते राबवते, जे भाजपाला पोषक होईल. मनसे भारतीय जनता पार्टीसाठीच काम करते या राज्यामध्ये आताच्या घडीला. भारतीय जनता पार्टी त्यांना त्यांचं वाटोळं झालं तरी चालतं, पण भारतीय जनता पार्टीचं भलं हो, कारण मग आमच्या शिवसेनेचं नुकसान करणं हा त्यांचा उद्देश आहे. त्यांचा पक्ष मोठा होईल नाही होईल, आता त्यांना पै मतं पण नाही मिळाले. मला वाटतं दीड टक्का मतं निवडणूक आयोगानं तर ते बघितलं पाहिजे. खरं सांगायचं की जे मताचं जे आवश्यकता आहे ती पडली नाही, त्याच्यामुळे आपोआप त्यांच्या पक्षाचे आणि त्यांचं ते चिन्ह गोठवलं जाऊ शकतं.